आज माण तालुक्यातील जाधववाडी गावामध्ये माण खटावचे आमदार जयकुमार गोरे भाऊ यांचा गाव भेट दौरा संपन्न झाला. यावेळी जाधववाडी गावातील लाडक्या बहिणींनी आमदार जयकुमार गोरे यांचे जंगी स्वागत करून भाऊ बहिणींना मिळणारे 1500 रुपये असेच चालू राहू द्या अशी विनंती केली व आजपासून आम्ही आमच्या गावामध्ये आमदार जयकुमार गोरे यांनाच मत द्या व भाजपचेच सरकार पुन्हा आणा या कामाला लागू असे सुद्धा बहिणी म्हणाल्या. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
जाधववाडीमध्ये कार्यसम्राट आमदार माननीय प्रवेश झालेला आहे तरी हॅलो हॅलो, जाधववाडी नगरीमध्ये माण तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय जयकुमार गोरे भाऊ यांचं जाहीर स्वागत. येणाऱ्या निवडणुकाच्या अनुषंगाने जनसंवाद दौरा आज जाधवाडी या ठिकाणी आलेला आहे. तरी समस्त ग्रामस्थांनी या जनसंवाद दौऱ्याला उपस्थिती दाखवली, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचा मी आभार मानतो. तसेच भाऊंचे आशीर्वाद आमच्यावरती कायम असतात. जरी गाव आमचं मायनस असलं तरी भाऊंनी कधी आम्हाला माघारी जा असं कधी बोललेच नाही. कुठलंही काम घेऊन गेलं कधी नाही म्हणले नाही. आणि त्याचप्रमाणे प्रत्येकाचं काम, भाऊ माझ्याकडे कुठलाही विरोधक आला किंवा कोण, मी कधी विचारलं नाही की बाबा तू आमचं काम केलंय का. पण ग्रामस्थांनी एवढं लक्षात ठेवावं की मी काय बोलत नाही म्हणजे माझ्या चांगुलपणाचा कोणी अंत बघू नका. भाऊला सहकार्य करा, नाहीतर हे आपण नाथबाबाच्या मंदिरात बसलोय, हे देवस्थान जागृत आहे, देव तुमच्यावर लक्ष ठेवल तुम्ही जरी आम्हाला फसवलं तरी. आणि भाऊंच्या अशा एवढी मी आशा व्यक्त करतो आणि मी भाऊकडे माहिती देतो.
महिन्याला 1,500 रुपये, 2 महिन्याचं आलं ना आता, आता 4 महिन्याचं येते दिवाळीच्या आधी 6,000. किती हजार? 6,000. दिवाळीच्या आधी आता 6,000 रुपये येते खात्यात, महिन्याला 1,500. आता पुन्हा पुन्हा हात पसरायची गरज लागणार नाही. हेच कधी म्हणतात हायचं का तर जायचं तर. एवढा मोठा सन्मान हा आजपर्यंत केला का शरद पवारने? कुणी केला? फडणवीस साहेबांनी केला, मोदीजींच्या सरकारने केला. हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे ध्यानात ठेवा. उद्या जर आता शरद पवार म्हणतात महिलांना कशाला पैसे देतात, त्यांना कशाला सवय लावतात, सवय पैसे खायची फक्त पवारांना लागली पाहिजे, महिलांना नाही. काय फरक पडतो तुमच्या खात्यात आले 1500 रुपये, काय फरक पडतो शरद पवार? चुकून जर आता आपल्या भावाचं सरकार आहे, सावत्र भावाचं सरकार आलं ना बारामतीचं, तर पैसे बंद होतील, ध्यानात ठेवा. सगळ्या भगिनींना सांगा, काय बी बोलू दे इकडं, पण मत भाजपला द्यायचंय का कमळाला द्यायचंय? कमळाला मत दिलं तरच पैसे नाही तर येणार. आता एसटीचं तिकीट अर्ध आहे, कुणी केलं अर्ध तिकीट? फडणवीस साहेबांनी केलं. अर्ध्या तिकिटीत महिला भगिनी आता एसटीने प्रवास करतायत. फिरते का नाही? अर्ध्या पैशात फिरते महिला आमची. आजपर्यंत कुणी सन्मान केला नाही महिला भगिनींचा. आता तुम्ही बघताय महिला भगिनींचा, मुलींचं शिक्षण मोफत. इथून पुढं मुलीला शिक्षणाला एकही रुपया लागणार नाही, मोफत शिक्षण महिला भगिनी मुलींचं. आता मुलगी जन्माला आली की मोदीजींनी ठरवलंय, मुलगी जन्माला आली की ती लखपती झाली पाहिजे. की 18 वर्षाची झाली मुलगी आमची, की 18 वर्षात झाली की तिच्या नावावर 1 लाख रुपये असणार आहेत. एवढी रक्कम आता मोदीजी तिच्या खात्यावर ठेवतात. नाही तर मुलगी जन्माला आली की आमचं गडी पाक नुसतं बिघडायचं का नाही? आता म्हणताना बरं होईल मुलगी जन्माला आली. या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण बघताय, ही परिस्थिती समजून घ्या तुम्ही. त्यामुळं आपल्यासाठी कोण करतंय, राजकारणासाठी राजकारण म्हणून नको, पण आपल्यासाठी जो करतो त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आता दुसरा एक निर्णय मोदीजींनी घेतला, तुम्हाला माहिती आहे. एक निर्णय मोदीजींनी,
अजून एक निर्णय मोदीजींनी घेतला. आमची माता आई आमची मुलाला जन्म देते, बरोबर आहे ना? 9 महिने पोटामध्ये आहे, दूध पाजते, मोठा करते आणि मोठा झाला तेव्हा नाव बापाचं, आईचं नाव लागलं का कधी? आई का कुठल्या मुलाला आईचं नाव लागलं का कधी? खरा हक्क कोणाचा? आईचा काय? आता मोदीजींनी निर्णय घेतलाय की इथून पुढे बापासोबत आईचं पण नाव लागेल. आता एकट्या बापाचं नाव राहणार नाही. माझं नाव जयकुमार भगवानराव गोरे, आता माझं नाव लिहिताना काय लिहायला लागेल? जयकुमार कमल भगवानराव गोरे. आता माता भगिनींचा सन्मान करण्याचा निर्णय तर सगळ्यांना आता युवकांच्या बाबतीत बघितलं असेल, आता मराठा समाजाचा आरक्षणाचा
विषय आपण बघतो.
आजपर्यंत या समाजाला आरक्षण कधी मिळालं नाही. गोरगरीब लोक आजही अडचणीत, प्रचंड अडचणीत आहे. शिक्षणात सवलत नाही, कधी मिळाली नाही. नोकरीत कधी आरक्षण मिळालं नाही. शरद पवारांनी दिलं का कधी? आज पवार साहेब सांगतात, कधी पवारांनी दिलं? पहिल्यांदा दिलं ते पण फडणवीस साहेबांनी दिलं. ठीक आहे ना? आता मिळालं तरी फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं, त्यांनी कधीच दिलं नाही. राजकारण मात्र तेच करतात. आता पोलीस भरती झाली, मराठ्यांना आरक्षण. आता आरोग्याची भरती झाली, मराठा समाजाला आरक्षण. आता मुलांच्या शिक्षणात फी मध्ये सवलत आता मिळायला लागली, सवलती दाखले
कुणबीचा दाखला
पवारांनी कधी दिला? आता जे काय दिलं ते फडणवीस साहेबांनी. अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाची स्थापना केली, कुणी केली? फडणवीस साहेबांनी केली. आणि शिव्या कुणाला? आरक्षण दिलं कुणी? शिव्या कुणाला? देतोय त्याला शिव्या. चुकीचं सांगायचं, चुकीचं भटकायचं. यांनी दिलं कधी?
त्या
वेळा पवार साहेब मुख्यमंत्री, 6 वेळा पवार साहेबांनी केलेला मुख्यमंत्री, 6 वेळा तर त्यांचं या सगळ्या गोष्टीचा विचार आपण बांधवांना केला पाहिजे.
मुख्यमंत्री होता का
आणि जो देतोय अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचा पहिला लाभ कुणी घेतला असेल तर फडणवीस साहेबांना जास्त
शिव्या देतो, त्यानं पहिला लाभ घेतला.
बिनविरोध
व्यक्ती करतो 10 लाख 15 लाख तो शिवाय देतो पेमेंट. काय केलं विचारतो पण
या सगळ्या
त्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. सगळ्यांना न्याय देणारं आपलं भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, मोदीजीचं सरकार आहे, फडणवीस साहेब आपल्याला पाणी देणार पण
सरकार आहे, तेच सरकार आहे. पाणी आज फक्त
फक्त फडणवीस साहेबामुळेच जाते, अन्यथा पाणी येणार नाही. अशा लोकांच्या अशा सरकारच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं की जयकुमार गोरेची ही शेवटची लढाई.
पाण्यासाठी येणारी निवडणूक
निवडणूक नाही, MIDC
येणारी निवडणूक या
तालुक्यामध्ये शिक्षण संस्था उभ्या करायच्या आहेत, शिक्षणाचं हब उभं करायचं,
तालुक्याच्या बाकीच्या गोष्टी करायच्या म्हणून करू, पण पाण्या
त्यासाठी इथून पुढे मतं मागणार नाही, हे शेवटचं मत पाण्यासाठी मागणार आहे. पुढच्या वेळी येताना विधानसभेची निवडणूक लढायची,
पुढच्या वेळी येणारच आहे, जेव्हा येईल तेव्हा मात्र
जाधववाडीला पाणी देऊनच येईल.
अन्यथा नाही.
प्रत्येक वेळी नवा संकल्प घेतो.
त्या 32 आदेश उभा राहील, राहणार नाही.
गावाला दिलं तरी, करण्यात आलं तरी.
ही भूमिका घेतली आणि ही भूमिका घेऊन आपण काम केलं आणि उद्दिष्टाची पूर्ती केली. आता नवीन संकल्प केला आहे, या जे कटापूरच्या भागातले राहिलेल्या 29 गावांना पाणी द्यायचंय, पाणी द्यायचंय आणि या गावांना पाणी दिल्याशिवाय आता पुढची निवडणूक मतं मागायला येणार नाही. शेवटचं मतं मागायचं पाण्याच्या प्रश्नावर ही भूमिका घेऊन आपण काम करू. माझी विनंती आपल्या सगळ्या माता भगिनींना आहे, आपण लक्षात ठेवा, आपल्यासाठी तुम्हाला माझी विनंती आहे, शेतकरी बांधवांना विनंती आहे, कोण देतो आपल्याला? कुणी असताना काय आपलं काय कोण आपलं घर चालवत नाही, पण जी मदत आहे, जेवढी काय मदत देतात ते मोदीजी देत आहे. पवारांनी नाही कधी दिली आपल्याला. विम्याचा पैसा नाही कधी त्यांच्या कालखंडात मिळाला, रेशनिंगचं धान्य कधी नाही मिळालं त्यांच्या कालखंडामध्ये. या सगळ्या गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे, आपण सगळ्यांनी आजपर्यंत खूप आशीर्वाद दिले, असेच आशीर्वाद पाठीशी राहू द्या. ताकदीनं आपण या भागाचा पाण्याचा प्रश्न, या भागातल्या अडचणीचे विषय जे राहिले ते सगळे आपण मार्गी लावू. कोणी काय म्हणायचं ते म्हणू द्या. खास करून महिला भगिनींना माझं म्हणणं आहे, भावाचं सरकार आलंच हा, ही भूमिका आपल्याला घ्यायला लागेल. आणि त्यासाठी आपल्याला सगळ्या माता भगिनींना फिरून सांगा, जर आपला सन्मान ठेवायचा असेल तर भाव निवडून आलाच पाहिजे आणि वर पण भावाचं सरकार आलं पाहिजे. ही भूमिका आपल्या सगळ्यांना घ्यायला लागेल. तर इकडं काय बी सांगू दे, ऐकायचं नाही, ही भूमिका घ्यायला लागेल. कधी म्हणतात बिघाड तर माझ्या परत आमच्या बायकांनी कोण चाललाय म्हणते, पण परिस्थिती तशीच आहे ताई. शेवटी ताई सुद्धा कुठं स्वतःसाठी नाही करणार, आलेले पैसे आपल्या कुटुंबासाठीच खर्च करेल, पोरासाठी करेल, नवऱ्यासाठी करेल, आईसाठी करेल, बहिणीसाठी करेल, इथंच खर्च करेल. बाहेर नाही नेणार आमची भगिनी कुठं.
पण भगिनीनं कायम आमची कुटुंबाचीच सेवा केलेली आहे. कुटुंबाच्या पलीकडं काही भगिनीनं आमच्या बघितलं नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, आपण सगळे मिळून ताकदीनं भारतीय जनता पक्षाचं सरकार पुन्हा आणू आणि आपल्या सगळ्यांचा सन्मान पुन्हा एकदा वाढवण्याचं काम, त्या भागाला पाणी देण्याचं काम आपण करूया, एवढीच विनंती करतो. आणि भगिनींना आदराचं निमंत्रण देतो की 2 तारखेला दहिवडीमध्ये आपल्या लाडक्या बहिणींचा सन्मान सोहळा घेतलेला आहे. कुणीही घरी थांबायचं नाही, एवढी विनंती आपल्या सगळ्यांना करतो. याची जायची सगळी व्यवस्था करतो, ते येईल तुम्हाला सांगते ते बस आहे ना? ओके, झालेत ना? Okay okay. सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला यावं एवढीच विनंती करतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन एवढंच सांगतो की आता निवडणुकीच्या तयारीला लागा. आता मायनस राहायचं आणि तुम्ही मायनस ठेवायचा विषय नाही, बहिणी मला ठेवणारच नाहीत मायनस. ठेवणार. आणि शेतकरी बांधवांना तुम्हाला सांगतो, आता फडणवीस साहेबांनी एकदा मी सांगता सांगता राहून गेलो, अरे तुमच्या सगळ्यांच्या शेताचं विजेचं बिल आता 5 वर्ष फडणवीस साहेबांनी माफ केलंय. 8 दिवसात तुम्हाला पत्र येते, 8 दिवसात. काय शेतकरी बांधवांना फडणवीस साहेबांनी पत्र लिहिले आणि सोबत लाईटीचं बिल पण पाठवले. पण ते बिल काय असणार आहे?
Minus minus
0 0 0, 0 bill येणार आहे.
minus
मागचंही नाही पुढचंही नाही. 5 वर्ष मोटराचं बिल भरायचं नाही.
भरायचं नाही.
शरद पवारांनी केलं का हे? केलं कधी पवार साहेबांनी? म्हणून हे सगळं तुम्ही समजून घ्या. आणि काय म्हणतात आहे? काय म्हणला?
बरोबर आहे तर काय. बायका म्हणतात त्यालाच पुरं तिकडे का.
तिकडं मुलाखत द्या, तिकडं केशवला द्या, केशवला केशवला माहिती बघ, घे बाबा गावातली तिकडची माहिती माझी सारखी दाखवते. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या परिस्थितीमध्ये आता विधानसभेची निवडणूक आहे, 8, 10, 15 दिवसात निवडणूक लागेल. आणि पुन्हा एकदा तुमचा आशीर्वाद मागायला मी येईनच पुन्हा गावात. पण आपण सगळ्यांनी कायम तुमच्यासाठी मी 24 तास उपलब्ध असतो. आता माझ्यासाठी आता तुम्ही येणारा एक महिना काढा, महिनाभर नको, एक महिना माझ्यासाठी काम करा, पण दिवसातलं 1-2 तासच काढा. 1 तास बी खूप झाला या गावासाठी. रोज महिनाभर एकच तास काढा, सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास. आणि जाऊन 4 घरी सांगा, भाऊनी काम केले, भाजपनं काम केले, मोदींनी काम केले, रेशनिंगचं धान्य, खात्यावरचं पैसे, लाईटचं बिल बघून
अहो रोड होता का? ठेसा खात होती, पडत होती माणसं, दोक्षे दोक्षे खड्ड होत. आता मुंबईला माणसं हायवे सुटतोय, जाते ती माणसं.
या सगळ्या गोष्टी आपण लोकांना सांगा, एवढीच विनंती करतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जयकुमार भाऊ माझा.